वृषभ राशीच्या लोकांसाठी कसा असेल नोव्हेंबर दोन हजार पंचवीस? हा महिना तुम्हाला संघर्षातून वर आणणारा आहे. जीवनात स्पर्धा, विरोधक, ताण असेल तरी स्वतःच्या सौंदर्य, बुद्धी आणि राजनैतिक कौशल्याने तुम्ही विजय मिळवाल. तुला राशीतील शुक्रामुळे बोलण्यात, वागण्यात आणि व्यक्तिमत्वात एक प्रकारची आकर्षकता असेल, त्यामुळे लोक सहज तुमच्यावर प्रभावित होतील. शत्रूला शांततेने जिंकण्याची ताकद या महिन्यात तुमची दिसणार आहे. संवाद, नीती, विनम्रता वापरून तुम्ही विरोधकांना मागे टाकू शकता. मात्र त्वचा, किडनी, गुप्तांग, रक्तातील साखर यावर लक्ष ठेवणे ह्या महिन्यात गरजेचे असेल. मिठाई किंवा दुधाचे पदार्थ ह्या महिन्यामध्ये मर्यादित घ्यावेत. आरोग्य, सौंदर्य, बँकिंग, शिक्षण, समाजसेवा आणि काउन्सिलिंग या क्षेत्रामध्ये यश मिळू शकतं. गुरु कर्क राशीत उच्चस्थ असल्याने व्यक्तीचे बुद्धिमत्तेवर आणि निर्णय क्षमतेवर देवाचा आशीर्वाद असेल. विचार सकारात्मक, दयाळू आणि मार्गदर्शक असतील. या महिन्यामध्ये लेखन, अध्यापन, अध्यात्म, प्रवचन किंवा सल्लागार क्षेत्रात मोठे यश मिळू शकते. या महिन्यामध्ये पराक्रम भावात गुरु, शब्दातून शक्ती. तुमचे शब्द आणि विचार हे तुमचे शस्त्र आहेत. तुम्ही एखादी गोष्ट शांतपणे पण प्रभावी रीतीने ह्या महिन्यात सांगू शकता. लोक तुमचे बोलणे आदराने ऐकतील. तुम्ही इतरांना प्रेरणा देणारे वक्ते किंवा शिक्षक बनू शकता. तुमचा लाभ म्हणजेच धन, मित्र, जीवनातील नवीन संधी, समाजातील ओळख ही स्वतःच्या परिश्रमातून, बोलण्यातून, लेखनातून आणि ज्ञानातून मिळेल. या महिन्यामध्ये तुमचा लाभ म्हणजे धन, मित्र, नवीन संधी, समाजातील ओळख हा लाभ तुमच्या स्वतःच्या परिश्रमातून, बोलण्यातून, लेखनातून किंवा ज्ञानातून तुम्हाला मिळणार आहे. मित्र, वडीलधारी मंडळी, आध्यात्मिक मार्गदर्शक, तुमचे गुरु यांच्या माध्यमातून तुम्हाला लाभ या महिन्यात होणार आहे. अष्टमेश गुरु असल्याने तुमच्यात गूढ, संशोधनशील आणि आध्यात्मिक अंतर्ज्ञान खूप तीक्ष्णपणे समोर येणार आहे. लाभेश गुरु असल्यामुळे ज्ञान, अध्यापन, सल्ला, धर्मकार्य, शिक्षण किंवा आध्यात्मिक कार्यातून तुम्हाला पैसा ही पैसा मिळण्याची शक्यता जास्त आहे. बोलण्यातून लाभ होतो म्हणजेच प्रवचन, अध्यापन, लेखन, कोचिंग किंवा संवादाशी संबंधित क्षेत्रात तुम्हाला यश हे प्रयत्नातून आणि ज्ञानातून पैसा मिळवून देणारा आहे. सावध राहण्याच्या गोष्टी म्हणजे या महिन्यामध्ये तुमची भावनिक ओढाताण होणार आहे. भावंडांशी अपेक्षा वाढवू नका. पंचमेश बुध हा विशेषतः विद्यार्थी मित्रांसाठी सर्जनशील विचार म्हणजे क्रिएटिव्ह विचार, कल्पनाशक्तीचा विस्तार आणि संवाद कौशल्य यातून लाभ करून देणारा आहे. हा योग सर्जनशीलता किंवा कल्पनाशक्तीला व्यावहारिक रूप देणारा आहे. अध्यापन, प्रवचन, लेखन, सार्वजनिक बोलणं, मीडिया, सोशल कम्युनिकेशन या क्षेत्रात तुम्हाला मोठं यश ह्या महिन्यात मिळणार आहे. विवाह इच्छुकांसाठी, प्रेम संबंधित असलेल्या मित्रांसाठी विवाह संबंधात जोडीदार बुद्धिमान, ऊर्जावान परंतु स्वभावाने प्रखर असू शकतो. संवादात थोडी नरमाई ठेवली तर नातेसंबंध अधिक सुंदर होतील. संततीबाबत योग चांगला आहे. बुद्धिमान आणि गुणी संतती मिळेल. पण मंगळ सूर्य युतीमुळे प्रेमसंबंधात तीव्रता, अभिमान, स्पर्धा, कधी तात्कालिक मतभेदही संभवतात. तुमच्या कर्मातून तुम्हाला लाभ, सन्मान आणि प्रभाव देणारा शनी ह्या महिन्यामध्ये अतिशय शुभ आहे. तुम्ही समाजात आपले स्थान मेहनतीने किंवा नियोजनाने मिळवाल. हा योग आध्यात्मिक, सामाजिक आणि व्यवस्थापकीय क्षेत्रात नेतृत्व देणारा आहे.